नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात सर्व तुम्ही? स्वागत आहे तुमचं आर के व्लॉग्समध्ये. आज आमचा स्टॉल लावण्याचा दुसरा दिवस आहे. काल आम्हाला उशीर झाले होते स्टॉल लावण्यासाठी. आज आम्ही ऑन टाईम आलो आहोत. करून टेबल सेट करत आहे. हॅवी असल्यामुळे उचलता येत नाही इझिली. थोड्या वेळात एक काकू आली आणि आम्हाला ॲप्रिशिएट करत होती. अजून पण एक काकी आली होती, पण आम्हाला शूट करता आले नाही. हा आमचा टेबलचा सेटअप आहे आजचा. कांदा पोहा आणि स्प्राऊट सलाड. हे स्प्राऊटमध्ये टाकणारं सर्व साहित्य आहे. थोड्याच वेळात एक कस थोड्या वेळात एक कस्टमर आले, पण त्यांना सोशल मीडियामध्ये आवड नसल्यामुळे शूट करता आले नाही. फक्त पोहा देताना हँड शूट केले. काही वेळात अजून एक काका आले. ते कस्टमाइज करून पोहा घे घेत होते. ॲक्च्युली हसायला येत होतं आम्हा दोघांना. ते बोलवते पोहामध्ये काली मिरी पावडर टाकायला. कोण टाकतं काली मिरी पावडर पोहामध्ये? आणि अजून एक पोहामध्ये मोस्ट ऑफ आपण शेव या कोथिंबीरच टाकतो ना, पण ते बुंदी पण टाकायला सांगत होते, खारी बुंदी. रिअली हसायला येत होतं त्यांचं कस्टमाइज पोहा बघून आम्हाला. पण छान होते काका बोलायला वगैरे व्यवस्थित.